आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर दोन सप्टेंबरला सोमवारी आहे पिठोरी अमावस्या. तर बघा, आता श्रावण महिन्याची समाप्ती होणार आहे आणि अमावस्येचा दिवस आहे. सर्वांना माहीत आहे अमावस्येचा जो दिवस आहे तो लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आणि बघा, श्रावण महिन्यासारखा पवित्र महिना आहे आणि आपल्याला या अमावस्ये दिवशी श्रावण महिन्याच्या शेवटच्या दिवशी एक वस्तू आवर्जून आणायच्या आहेत. या ज्या वस्तू आहेत तर तुम्ही मिळाल्या तर आवर्जून तुमच्या घरामध्ये घेऊन या. बघा, बऱ्याच वेळेला असं होतं की आपण खूप चांगले पैसे कमवत असतो, आपल्याला त्याचा मोबदलाही चांगला मिळत असतो, पण अचानक कोणाची तरी दृष्ट लागते किंवा काहीतरी प्रॉब्लेम तयार होतात आणि आपले पैसे अडकतात किंवा आपल्या घरामध्ये पैसा येत नाही, लक्ष्मी टिकत नाही किंवा आलेला पैसा जो आहे तो पाण्यासारखा खर्च होऊन जातो आणि मग आपल्याला कळत नाही आलेला पैसा जातोय तरी कुठं. तर बघा, या ज्या वस्तू आहेत तर त्या नक्कीच तुमच्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे तर ती दूर करून तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहण्यासाठी मदत करतात. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी या वस्तूंमुळे नक्कीच खूप चांगला फरक पडतो. अवश्य तुम्ही या वस्तू घेऊन या आणि अमावस्येला आपल्याला आवर्जून या वस्तू घेऊन यायच्या आहेत. जर तुम्हाला या वस्तू आधीच मिळाल्या अमावस्ये दिवशी, आता अमावस्या दोन सप्टेंबरला सोमवारी आहे, पाचवा श्रावण सोमवार येतो आहे, त्याच दिवशी अमावस्या आहे, तर या दिवशी तुम्ही या वस्तू आणा किंवा आधी जर तुम्हाला मिळाल्या तर त्या तुम्ही घेऊन या आणि त्याचा कसा उपाय करायचा आहे मी तुम्हाला सांगते. तर सर्वांना माहीत आहे अमावस्ये दिवशी लक्ष्मी मातेची खास सेवा केली जाते आणि श्रावण सोमवार आहे, पाचवा श्रावण सोमवार आहे. या दिवशी शंकराची देखील आपल्याला सेवा करायची आहे. ज्याप्रमाणे आपण चारही सोमवार श्रावणातले सेवा केलेली आहे तशीच सेवा आपल्याला शंकराची करायची आहे पाचव्या सोमवारी. आणि त्याचबरोबर बघा, माता लक्ष्मीची देखील सेवा आपल्याला करायची आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. तर बघा, कुठल्या वस्तू आणायच्या आहेत मी तुम्हाला सांगते. तर पहिली जी वस्तू आहे तर ती म्हणजे धोत्र्याचं फळ. तर सोमवारच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, शिवमंदिरामध्ये जायचं आहे शिवदर्शन घेण्यासाठी. आणि बघा, जर शिवपिंडीवरती तुम्हाला असं हे धोत्र्याचं फळ जर मिळालं तर ते नक्की तुम्ही घेऊन या. ते तुम्ही फळ आवर्जून घरी आणायचं आहे. बघा, ज्या व्यक्तीला हे फळ मिळतं त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कुठल्याच प्रकारचं दारिद्र्य हे नावालाही उरत नाही. जर शिवपिंडीवरती तुम्हाला असं हे फळ दिसलं तर ते तुम्ही घेऊन या आणि घरी घेऊन आल्यानंतर तुम्हाला त्या दिवशीच सोमवारीच काय करायचे आहे, पूजन करायचं आहे.
तर एक ताम्हण घ्या किंवा ताट घ्या, त्यावरती हे जे फळ आहे धोत्र्याचं ते ठेवा आणि त्यावरती दुधाचा पाण्याचा अभिषेक करून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुमच्या देवघरामध्ये ते तुम्हाला तिथे पूजन करायचं आहे सोमवारच्या दिवशी. आणि घरातील जी शिवपिंड आहे ज्यावरती आपण सोमवारची सेवा किंवा पूजा करणार आहोत त्या शिवपिंडीवरती घरातल्या आपल्याला हे फळ जे आहे धोत्र्याचं अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे धोत्र्याचं फळ आहे ते तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा तुम्ही जिथे तुमच्या मौल्यवान वस्तू ठेवत आहात तिथे तुम्हाला ठेवायचं आहे हे फळ धोत्र्याचं. बघा, असं हे धोत्र्याचं फळ घरामध्ये आणल्यामुळे आपल्या घरामध्ये धनाची कधीच कमतरता भासत नाही. माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणजेच काय, भगवान शंकरांचा आणि त्याचबरोबर माता पार्वतीचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. पार्वती म्हणजेच माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि धोत्र्याचं हे जे फळ आहे ते शंकराला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे जर तुम्हाला असं फळ हे मिळालं तर आवर्जून घेऊन या ते. आणि अमावस्येच्या दिवशी म्हणजे सोमवारीच मिळालं नाही तर तुम्ही आधी देखील आणू शकता. तुम्हाला आज मिळालं, उद्या मिळालं तर हे फळ तुम्ही घेऊन या घरी. ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, व्यवस्थित पाण्यामध्ये ठेवा आणि सोमवारी म्हणजेच पिठोरी अमावस्ये दिवशी तुम्ही पुन्हा याचं विधिवत दुधाने पाण्याने अभिषेक घालून हे जे फळ आहे ते तुमच्या घरच्या शिवपिंडीला अर्पण करा. आता समजा तुम्हाला हे धोत्र्याचं फळ विकत मिळालं किंवा मग झाडावरती मिळालं तर ते तुम्ही घेऊन या किंवा तुमच्या घरात ठेवा आणि सोमवारी पिठोरी अमावस्ये दिवशी शिवमंदिरात ते घेऊन जा. तिथे पिंडीवरती, शिवपिंडीवरती ते तुम्हाला एक पंधरा वीस मिनिटं ठेवायचं आहे. थोडा वेळ का होईना ते ठेवा तिथे आणि तिथे नमस्कार करून तुम्हाला तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे. शंकराला जी काही इच्छा असेल तुमच्या आयुष्यात जी पूर्ण होत नाही ती बोलून दाखवायची आहे. त्यानंतर ते फळ पुन्हा उचलायचं आहे, घरी घेऊन यायचं आहे आणि सोमवारच्या दिवशीच या फळाला दुधाने पाण्याने अभिषेक करून ते पुन्हा तुमच्या घरातील शिवपिंडीवर अर्पण करायचं आणि त्यानंतर तुमच्याजवळ हे फळ तुम्हाला ठेवायचं आहे. बघा, हे फळ घरामध्ये असल्याने आपल्या घरामध्ये दारिद्र्य, दुःख हे काहीच येत नाही आणि तुम्हाला कितीही समस्या असतील, आर्थिक समस्या, तर त्या दूर होण्यास मदत होते. तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या हळूहळू पूर्ण होताना तुम्हाला त्याचा अनुभव येईल. तर आवर्जून असं धोत्र्याचं फळ तुम्ही सोमवारी पिठोरी अमावस्ये दिवशी घेऊन या आणि त्याचं पूजन तुम्ही तुमच्या घरामध्ये करायचं आहे आणि ते फळ तुमच्याजवळ ठेवायचं आहे. आता काही दिवसांनी जर तुम्हाला वाटलं की हे धोत्र्याचं फळ जे आहे ते सुकलेलं आहे किंवा तुम्हाला बदलायचं आहे तर कुठल्याही सोमवारी पुन्हा तुम्ही हे धोत्र्याचं फळ घेऊन येऊन अशा प्रकारे त्याचं पूजन करून तुमच्याजवळ ठेवू शकता.
पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे तुरटीचा तुकडा. बघा, आपल्याला थोडासा तुरटीचा तुकडा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे काचेच्या वाटीमध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये हा तुकडा ठेवायचा आहे आपल्याला. आणि हा जो तुकडा आहे किंवा ही जी वाटी आहे ज्यामध्ये आपण तुरटीचा तुकडा ठेवलेला आहे तर ती वाटी आपल्याला बाथरूममध्ये आपल्या ठेवायची आहे. आणि त्याचबरोबर घराच्या दक्षिण भागामध्ये, दक्षिण कोपऱ्यामध्ये आपल्याला अशी एक वाटी ठेवायची आहे. म्हणजे अशा प्रकारे दोन वाट्या ज्यामध्ये तुरटी भरलेली आहे अशा वाट्या ठेवायच्या आहेत. बघा, तुरटीमुळे काय होतं, घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा बसलेली असते तर ती सर्व या तुरटीमुळे खेचली जाते. बाथरूम टॉयलेटचा जो एरिया आहे त्यामधून प्रचंड प्रमाणात निगेटिव्हिटी जी आहे, नकारात्मक ऊर्जा जी आहे ती बाहेर पडत असते. त्यामुळे बघा, ही नकारात्मक ऊर्जा या तुरटीमुळे खेचली जाते. जेव्हा आपण टॉयलेट बाथरूमच्या एरियामध्ये असं तुरटीचा तुकडा जेव्हा ठेवतो. आणि त्याचबरोबर घरातील दक्षिण कोपऱ्यामध्ये देखील असा हा तुरटीचा तुकडा ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये जर काही आजारपण, काही बाधा किंवा काही दोष असतील तर ते देखील कमी होतात. आणि ही तुरटी जी आहे घरातील सर्व दोष जे आहेत किंवा नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती खेचून घेते, आपल्या घरात निर्माण होणारे दोष खेचून घेते आणि यामुळे घरातील अडचणी, संकटे दूर होतात, आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. तर आवर्जून अशा प्रकारे आपल्याला तुरटीचा खडा अशा प्रकारे टॉयलेट बाथरूमच्या एरियामध्ये आणि घरातील दक्षिण कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. पुढच्या अमावस्येला याच्यातील जो तुरटीचा तुकडा आहे तर तो तुम्हाला घराच्या बाहेर फेकून द्यायचा आहे दक्षिणेला आणि पुन्हा नवीन तुरटीचा तुकडा यामध्ये ठेवायचा आहे. बघा, हळूहळू घरातील वातावरण सकारात्मक होण्यास मदत होते. घरातील संकटे, अडचणी दूर होताना तुम्हाला जाणवतील. घरातील आजारपण दूर होताना तुम्हाला दिसेल आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढत जाते आणि त्याचबरोबर पैशाच्या अडचणी आहेत त्या देखील दूर होतात. त्यामुळे बघा, या पिठोरी अमावस्येला म्हणजेच श्रावण महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे श्रावण महिना संपण्या आपल्याला या दोन वस्तू आवर्जून घरी आणायच्या आहेत. आणि अशा प्रकारे पिठोरी अमावस्येला म्हणजे सोमवारी या आपल्या घरामध्ये आवर्जून ठेवायच्या आहेत. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा जो उपाय आहे तो पिठोरी अमावस्ये दिवशी सोमवारी करता येईल. आणि या ज्या वस्तू आहेत दोन, त्या लवकरात लवकर घरामध्ये आणून याचे उपाय सोमवारी सर्वांना करता येतील.